दोडामार्ग तालुक्यातील हत्ती प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. गेली 22-23 वर्षे दोडामार्ग तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी या हत्तीमुळे त्रस्त झालेत आणि या हत्तींना पकडण्यासाठी ताबडतोब मोहीम राबवावी असं या ठिकाणी मोरलीतील एक बळी गेल्यानंतर ग्रामस्थांनी सांगितलं होतं आणि त्याचाच अहवाल घेत पालकमंत्री niteshrane यांनी हत्ती पकड मोहीम 30 जूनपर्यंत राबवली जाईल असा शब्द दिला होता, असे आदेश वन खात्याला दिले होते. मात्र संबंधित विभागाकडून त्याची कुठलीही कार्यवाही होताना दिसली नाही. त्यामुळे आज 12 जून उजाडला तरीही हत्ती पकड मोहीम अजूनही प्राथमिक टप्प्यात सुद्धा दिसत नाही आहे. दरम्यान आज या ठिकाणी सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस आणि दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी मुख्य वनसंरक्षक रामानुजाम यांच्याशी बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. तब्बल 3.5 तास चाललेल्या या बैठकीमध्ये अखेर या ठिकाणी पालकमंत्र्यांशी आज संध्याकाळी चर्चा करून यावर हत्तीपकड मोहिमेबाबत अहवाल सादर करण्यात येणार असल्याचं मुख्य वनसंरक्षकांनी जाहीर केल्यानंतर ही बैठक आटोपती घेण्यात आली. मात्र या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जातोय की कर्नाटक राज्य सरकारच्या फॉरेस्ट विभागावर, वन विभागावरच महाराष्ट्रातील वन विभाग अवलंबून आहे का? कारण जोपर्यंत कर्नाटकातील कुणकी हत्ती या ठिकाणी येत नाही तोपर्यंत ही हत्ती पकड मोहीम राबवली जाणार नाही, हे त्रिवार सत्य आहे. कारण संपूर्ण देशामध्ये केवळ कुणकी हत्ती हे कर्नाटक राज्यात आहेत आणि ते कर्नाटक राज्याच्या त्या संबंधित विभागाचा जोपर्यंत होकार या ठिकाणी मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवली जाणार नाही, हेही सत्य आहे. त्यामुळे पुन्हा एकदा असंच म्हणावं लागेल की आता भिस्त असेल ती कर्नाटक राज्याच्या निर्णयावरती. कर्नाटक राज्याने जर या हत्ती पकड मोहिमेसाठी हिरवा कंदील दिला तर मात्र दोडामार्ग तालुक्यातील हे हत्ती संकट या ठिकाणी निश्चितपणे दूर होईल. माझा सिंधुदुर्ग न्यूजसाठी जय भोसले, दोडामार्ग.